नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुकट आणि कांद्याची पात. चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी कांद्याची पात घेतली आहे, कापून स्वच्छ धुवून ठेवली आहे. मी जवला घेतला आहे, तो भाजून घेतलेला आहे. दोन मोठे कांदे मी त्याच्यामध्ये पातीचा कांदा पण घेतला आहे. एक टॅमॅटो, कढीपत्ता, सात आठ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहे. धना पावडर, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ आणि घरगुती मसाला. चला आपण फोडणी देऊन घेऊया. चला आपण फोडणी देऊन घेऊया. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात दोन पळी तेल टाकलेलं आहे. आपण फोडणी देऊन घेऊया. लसूण, कढीपत्ता, कांदा आपला चांगला मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. आपला मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. ह्याला चांगलं परतून घेऊया. टोमॅटो आपला चांगला मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. गरम मसाला, हळद, घरगुती मसाला, चवीनुसार मीठ. हे दोन मिनटं चांगलं परतून घेऊया मंद आचेवर. आपले मसाले चांगले परतून झालेले आहे, त्याच्यामध्ये आपण कांद्याची पात टाकूया. ती पण चांगली परतून घेऊया. कांद्याची पात आपली चांगली परतून झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण जवला टाकूया. हा धुवून टाकायचा याच्यामध्ये. आणि हा चांगला परतून घेऊया. तर पाच मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवूया. आपले पाच मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया.
बघा, कांद्याची पात आणि सुकट मस्त शिजलेली आहे. अशा प्रकारे आपली सुकट आणि कांद्याची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली कांद्याची पात आणि सुकटची भाजी तयार झालेली आहे. गरम भाकरीसोबत खा, मस्त लागते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिराज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.